शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जमाफीच्या संदर्भामध्ये हे सरकार फक्त आश्वासन देऊन शेतकऱ्यांना फसवत नाही ना? सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने केले होते. त्यांनी जो वचननामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता सत्ता स्थापन झाल्यावरही पहिल्या कॅबिनेटमध्ये किंवा अधिवेशनामध्ये याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. प्रत्येक शेतकऱ्याची आशा होती की शेतकऱ्यांचे आता सरसकट कर्जमाफ होईल, परंतु असं काही घडलं नाही. अधिवेशनामध्ये याबाबत विरोधकांनी मात्र यावर आवाज उठवला की तुम्ही जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. शेतकरी हा कर्जमाफीची आतुरतेने वाट पाहत आहे, त्यांची तुम्ही दिशाभूल करू नका अशी विनंती देखील विरोधकांनी केली. निवडणुकीआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय आश्वासन दिले हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे ही कर्जमाफी कधी होईल अशी चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. यामध्ये फक्त आश्वासन नको, मदत हवी.
सरकार पुन्हा आलं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. सातबारा कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून.
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मागच्या सरकारमध्ये जी 3 लाखापर्यंत कर्जमाफी केली होती अशी कर्जमाफी याही सरकारने करावी अशी आशा शेतकऱ्यांना लागलेली आहे. दुष्काळग्रस्त भागामध्ये शेतकरी खूप चिंतेत आहे. यामुळे या भागातून शेतकऱ्यांसाठी मदत मिळाली पाहिजे अशी प्रत्येक शेतकऱ्याची भावना आहे.